माजी मुंबई पोलीस आयुक्त तथा माजी पोलीस महासंचालक निवृत्त I P S अधिकारी डी शिवानंद यांनी लिहिलेल्या the Brahmastra unleashed या पुस्तकाचं प्रकाशन नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या हस्ते करण्यात आले. वाशीतील एन एम एस ए हॉलमध्ये या पुस्तक प्रकाशनाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोक गुन्ह्यांकडे का वळतात? Vintage gangster of Mumbai, underworld don Dawood Ibrahim याचा बॉलिवूड, क्रिकेट, दहशतवादमधील हौदोस यांसह अनेक गुंडांबाबतचे अनुभव डी शिवानंद यांनी या पुस्तकात मांडले आहेत. तसेच राज्यात मॉकचे जनक म्हणून शिवानंद यांच्याकडे पाहिले जाते, कारण त्यांनी आणलेल्या या कायद्यामुळे राज्यातील अनेक संघटित गुन्हेगारांना चाप बसला आहे. तसेच देशाच्या राजधानीत सुद्धा या कायद्याचा वापर Maharashtra Organised Crime Control Act म्हणूनच केला जातो, याचा अभिमान आहे. म्हणून या कायद्याने एका वर्षात ट्रायल संपवून संघटित गुन्हेगारांना मोठ्या प्रमाणात शिक्षा दिल्या आहेत. त्यामुळेच गुन्ह्यांना मोठ्या प्रमाणात आळा बसलाय. आत्ताची पोलीस यंत्रणा ही सक्षम आहे, मात्र त्यांना मार्गदर्शक म्हणून हे पुस्तक उपयोगी पडेल, असं डी शिवानंद यांनी म्हटलंय.
माझ्या अनुभवामध्ये ब्रह्मास्त्र म्हणजे Maharashtra Organised Crime Control Act कायदेशीर आहे आणि मोठे मोठे लोकांना या केसमध्ये घेतलेले आहे आणि हे नवीन बनवलेले, दुसऱ्या स्टेटमध्ये असं काही कोणाला बनवता आला नाही. काही स्टेट्समध्ये असंच महाराष्ट्राच्या नाव सोबत त्यांनी उधार घेतलेलं आहे. लाईक दिल्लीमध्ये it is not Delhi Crime Control Act, it is Maharashtra Crime Control Act in Delhi. So this law एका वर्षामध्ये ट्रायल संपवून उत्कृष्ट अमाऊंट ऑफ पनिशमेंट देत आहे. म्हणून हे बरचशा सारखा लोक होते, त्यांना कन्व्हिक्शन भेटले अजूनपर्यंत आणि जे डब्ल्यू सिंगला पण शासन झालं, तसं झालेलं आहे. याच्या घाबरून क्राईम कंट्रोल झाला असं माझं म्हणणं आहे.
सर, आता असं सध्या इंग्लिशमध्ये आहे, तर इतर भाषांमध्ये सुद्धा हे
Immediately in one month or two months मराठीमध्ये येणार आहे आणि इतर लँग्वेजेस मध्ये पण येणार आहे. मराठीच्या ट्रान्सलेशन चालू आहे, because महाराष्ट्रामध्ये राहून मराठी पुस्तक यायला पाहिजे. Within a month it will. Daily shoot out तो होता नहीं है, अगर हुआ तो क्या करना चाहिए ये पुस्तक में है. बट आत्ताच्या पोलीस बद्दल मला हे म्हणायचे आहे, सक्षम आहे आणि they are capable of controlling. Baba सिद्दीकीचा encounter झाला, जो भी है पटापट उन्होंने उसको सॉर्ट आउट किया. उसके बाद में कुछ भी नहीं हुआ. It is not a chain murder. एक हुआ, तेवीस साल में बंद हो गया. तो आताच्या पोलीस आहे, सक्षम आहे, पण त्यांना मार्गदर्शक असं काय पाहिजे असेल याच्यामध्ये.
सर, तुम्ही या पुस्तकामध्ये सतराचा उल्लेख केलेला नाही असं म्हणताय.
ते और एक पुस्तक हम लिखेंगे, आप अगर बोलेंगे तो और आप सपोर्ट देंगे तो चोवीस अकराच्या पुस्तक मी लिहिणार. तुम्ही यावेळी इकडे इकडेच येऊन आपण एक लॉन्च करूया.
आणि त्यामध्ये तुम्ही असाही उल्लेख केला आता भाषणामध्ये बोलताना की भारंबे सरांनी मुंबईचा आता कमिशनर पद त्यांना मिळणार आहे.
अगर माझ्याकडे अधिकार असेल तर मी I will I will issue that order नवनली. मला हे म्हणायची होता की अं, कधीतरी होणारच ना, आज नाही तो कल तो होणारच. That is only an अपेक्षा, आशीर्वाद म्हणा. मी सीपी होतो तेव्हा ते डीसीपी होते. त्याचे हुनर आहे, त्यांचे कॅपॅसिटी आहे, होणार म्हणून सांगितलं. It is a blessing by a guru to a disciple. Don't take it otherwise. But होणार म्हणजे होणारच. What is wrong in that?